इंडिया ग्रामीण डाक सेवक युनियन तसेच नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाक सेवक संघटनाच्या माध्यमातून साकोली शाखेच्या वतीने डाकघरच्या आवारात संप पुकारण्यात आले. मागील दोन दिवसांपासून नॅशनल युनियन ऑफ ग्रामीण डाक सेवक यांच्या सदस्यांनी संप ठोकलेला आहे, परंतु कोणाचेही लक्ष गेलेले नाही. बेमुदत संपाच्या चळवळीत मार्गदर्शन हेमंत लाडे, डब्ल्यू बी कोचे यांच्या मार्गदर्शनात जीवन मेश्राम, विलास बेहरे, भोजराम पोगडे, सतीश भाई यांच्यासह युनियनचे सदस्यगण संपामध्ये उपस्थित होते.
कसा कसा देत नाही, असा कसा देत नाही. जो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है, जो सरकार बदलनी है, वो सरकार जो सरकार बदलनी है. आज बारा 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 दोन हजार तेवीसला जी डी एस कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यासाठी हा बेमुदत देशव्यापी संप पुकारलेला आहे आणि या स या संपामध्ये पूर्ण ऑल इंडियाचे जी डी एस कर्मचारी सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्या मागण्या की आहेत की त्यांना आठ तासाचं ड्युटी व्हायला पाहिजे आणि नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांना परमानंट करण्यात यावा, त्यांना एकशे ऐंशी दिवसाच्या मेडिकल सुट्ट्या देण्यात यावा, पाच लाखाचा ग्रुप इन्शुरन्स देण्यात यावा आणि पाच लोक पाच लाखाचा विमासुद्धा देण्यात यावा, त्यांना कौटुंबिक मेडिकलसुद्धा देण्यात यावी, R P L I, P L I आणि I P B P हे सुद्धा त्यांना कामाच्या वर्कलोडमध्ये देण्यात यावा. असं ह्या प्रमुख मागण्यासाठी हा देशव्यापी संप बारा बारा दोन हजार तेवीसपासून चालू आहे आणि या सरकारला कुठंतरी जाग चेतना निर्माण व्हावी याकरिता हा संप पूर्ण ऑल इंडियामध्ये पुकारलेला आहे, जेणेकरून की हा जी डी एस कर्मचारी सकाळी सहा सात वाजेपासून तर सायंकाळच्या सहा वाजेपर्यंत हा काम करतो, परंतु त्यांची ड्युटी ही तीन ते चार पाच घंटे दाखवल्या जातात. ही हे ऑफिसरांच्या चुकीमुळे आणि ह्या भारत सरकारच्या दडपणामुळे हे कुठंतरी ह्या जी डी एस कर्मचाऱ्यावरती अन्याय होत आहे. तरी पण ह्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी बारा बारा दोन हजार तेवीस पासून हा बेमुदत संप पुकारलेला आहे आणि कुठंतरी या संपामुळे सरकारला वाचा फुटो असं ह्या संपाचं मुख्य कारण आहे. कारण की हजार शंभर दोनशे वर्षापासून भारत स्वतंत्र होण्याच्या आधीपासून हे जी डी एस कर्मचाऱ्यावरती फार मोठा अन्याय होत आहे. तरी पण नियमित नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे त्यांनासुद्धा नियमित करण्यात यावा आणि त्यांना नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे सगळ्या सोयी सवलती देण्यात यावा करिता हा संप पुकारण्यात आलेला आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.